निघून तिथं देखील अशा पद्धतीचा विध्वंस सुरू होईल. त्यामुळे आमच्या महाराष्ट्राची जी वारकरी संस्कृती आहे आणि जे वारकरी विचार आणि संतांचे जे विचार आहे त्याला प्रदूषित जिथं केलं जात आहे त्या ठिकाणी आमचं पुढचा घाला असेल. पहिल्यांदा नद्या स्वच्छ केल्या पाहिजेत आणि असा भराव, असं हे विध्वंस हा इंद्रायणीमध्ये होऊ दिला जाऊ नये एवढे आम्ही याच्याबद्दल आश्वासन देतो. आणि प्रशासनाने जर तसा प्रयत्न केला तर तीव्र विरोध केला जाईल इंद्रायणीसाठी देखील आणि पवनासाठी देखील. धन्यवाद.
या ठिकाणी अण्णांनी आता शब्द दिला होता की जे इंद्रायणीचं काम चालू आहे त्या बाबतीत तुम्ही त्या ठिकाणी आंदोलन करा, याबाबत
100% हा लढा हा फक्त मुळा मुठा किंवा पवण्यासाठी किंवा इंद्रायणीसाठी नाही, तर हा महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्यांसाठी आहे. पुणे ही एक प्रयोगशाळा आहे. ह्या प्रयोगशाळेमध्ये जर हा प्रयोग सक्सेसफुल झाला तर हा सगळीकडे केला जाईल आणि अख्ख्या भारतात केला जाईल. त्यामुळे इंद्रायणी प्रदूषित असू दे किंवा पवना प्रदूषित असू दे, हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं स्वतःचं पर्यावरण सद्यस्थिती अहवाल सांगतंय. त्यामुळे इंद्रायणीला आता जे आळंदी काठी आणि देहूकाठी जे काम चाललंय ते देखील त्वरित थांबवावं आणि जिथं कुठं पर्यावरणामध्ये नदीमध्ये भराव टाकलाय हा भराव त्वरित थांबवावा. जसं इथे काम थांबलं, एक तासाची अण्णांनी आम्हाला कमिटमेंट दिली, एक तासानंतर परत इथेच येऊन आम्ही चेक करू की खरंच हे काम थांबलंय का हे काम चालू आहे.
निश्चितच.
कैनाल कहोगे या नदी कहोगे, तो ये नदी को कैनाल बनाने का काम हो रहा है और नदी की हत्या हो रही है.
कॅनॉल.
Canal नहीं,
हमारी नदी माई से कमाई करने का ये कार्यक्रम है.
water ना.
क्या है? नदी माई से कमाई करने का कार्यक्रम है और नदी की पूरी हत्या हो रही है. ये प्रशासन हमें कहते हैं कि हम लोगों ने सभी तरह के क्लियरेंसेस लिए हैं. ये सिर्फ जो क्लियरेंसेस उनको मिले हैं, तथाकथित क्लियरेंस मिले हैं, वो इस आधार पे मिले हैं कि इन्होंने सभी तरह की गलत information, गलत Data देकर और इस तरह के क्लियरेंसेस लिए हैं.
Given the clearance, they should not have done that. You should catch hold of the environment.
तो अगर कोई व्यक्ति, देखिए चरोली में कोई एक व्यक्ति 29 बंगलो बना रहा था और 29 बंगलो ये ब्लू लाइन के भीतर बना रहा था और इसके अगेंस्ट में एनजीटी में कंप्लेंट हुई और उन्होंने ऑर्डर पास किया कि ये बंगलो तोड़ो क्योंकि ये ब्लू लाइन के भीतर है.
में कितने झाड़ जला, इनके प्रॉपर रिसोर्ट बनाना है इनको. Clearance,
और हमारी प्रशासन ये ब्लू लाइन के कायदे को तो छोड़ो, हम हमारे नदी पात्र के भीतर ही ये काम करके और नदी की जो पानी वाहन क्षमता है उसी को ही बहुत कम कर रहे हैं.
clearance, clearance. गाड़ी नहीं, कितने जीव मर गए होंगे इसमें।
आप हम सब इतनी बात समझते हैं कि उनके दस्तावेज में ये कहा गया है कि हमारी नदी की जो चौड़ाई है कई जगहों पे 80 मीटर से लेके 250 मीटर तक ये चौड़ाई है और अभी इस प्रोजेक्ट के बाद उस नदी की चौड़ाई को ये 60 से 80 मीटर करने वाले हैं. ये उनके डॉक्यूमेंट्स कहते हैं. ये कोई हमारा अपना, हम यहाँ पर देख पाते हैं कि किस तरह से एक ही तरफ से लगभग नदी को 150-150 फीट रिवर बेड में हमारी जो ब्लू लाइन है वो तो कहीं और दूर है, नदी से कहीं और दूर है, क्योंकि 25 सालों में आया जो बाढ़ का पानी है वो उसको ब्लू लाइन कहा जाता है.
तुम लोग गवर्नमेंट करने के बदले में जो एनवायरनमेंट कवर रहता है ना, उनको पकड़े तो जो होता है वैसा करने के लिए ऐसे करने के लिए होता नहीं, उनको भी मालूम है।
दूसरी बात, बहुत समय से हम अपने प्रशासन को कह रहे हैं कि ये जो गंदा पानी है, हम पिंपरी चिंचवड और पुणे वासियों को तो बहुत शुद्ध पानी मिलता है पीने के लिए, और उसको गंदा करके पूना के बाद जितने भी गांव है, उजनी डैम है, शोलापुर है, वो सभी का ये पीने का पानी होता है. तो क्या हम चाहते हैं कि हमारा गंदा पानी नीचे हमारे भाई बहन जो शोलापुर में रहते हैं वो पिए? तो क्या हमारी जवाबदारी है कि पहले नदी की सफाई हो, नदी के पानी साफ हो, नदी की अविरल निर्मल बहे? ये हमारी मांग है. और आप सब देख रहे हो, अभी आप लोगों ने यहाँ पर वो जो पेड़ों का जेनोसाइड देखा है, अपनी आंखों से देखा है.
उनसे पहले इधर से गुजरता है, टॉक्सिक वाटर है, पहले इधर इफेक्ट हो जाएंगे, उसके बाद की बात है। वो नहीं उनके सोचो नहीं करेंगे लोग, तुम्हारे बारे में सोचो, देखो टॉक्सिक वाटर से फ्यूम से लाइफ इफेक्ट हो रहा है।
यहाँ पर जिस तरह के पीछे सामने पेड़ दिखाई दे रहे हैं, इसी तरह से यहाँ पर पेड़ थे, तो पेड़ों का जेनोसाइड हुआ है. उसके लिए हम लोगों ने यहाँ पर शोक सभा भी मनाई है. लेकिन मैं आप लोगों का ध्यान इस बात पे आकर्षित करना चाहता हूं कि यहाँ दो चार पेड़ रह गए हैं बीच में, अनाथ हो गए हैं, वो अनाथ हो गए हैं और बेजुबान और बेकसूर इस तरह के पेड़ों की कत्ल, जिनकी अपनी जबान नहीं है, उनकी कत्ल की जा रही है. अभी तो ये शुरू हुआ है. उन्होंने उनके दस्तावेज में कहा है कि सिर्फ 22,000 पेड़ हैं, लेकिन हम देख सकते हैं कि हमारे सामने ही लाखों में पेड़ हैं, ये आधा किलोमीटर के भीतर. तो 44 किलोमीटर की नदी पूना में और 44 किलोमीटर की नदी पिंपरी चिंचवड में कितने करोड़ पेड़ों की हत्या होगी, ये हम सब यहाँ पर महसूस कर सकते हैं, देख सकते हैं. तो मेरा यहाँ पर सभी आप लोगों ने संडे के समय इतना समय निकालकर और इस बात को एक बहुत बड़ी ताकत दिया है.
इस ताकत को और ज्यादा बढ़ाकर हम अपने प्रशासन को समझाएं और उनसे कहें कि ये जो नदी की जो हत्या हो रही है, इस नदी की हत्या को रोको और जो अशुद्ध पानी यहाँ पर बह रहा है उस पानी को शुद्ध करके और नदी में प्रवाहित करो. धन्यवाद.
आमचे तरस सर आणि परत आमच्या किवळ्याचे सर्व प्रतिनिधींनी मिळून ग्रुप तयार केलेला आहे, पवना जलमित्र. आणि या संदर्भात आम्ही वृक्षारोपण, नदी सफाई स्वच्छता अभियान आणि गुढीपाडव्याला नदीचे पूजन वगैरे सगळे काही कार्यक्रम राबवत असतो. आम्हाला एवढंच म्हणणं आहे की नदीच्या काठी तुम्ही आता जो भराव टाकायचं काम केलेलं आहे हे अतिशय खराब आहे. आणि गणपती मंदिराच्या समोरही खूप मोठा भराव टाकून आता तिथे बिल्डिंगा उभ्या राहिलेल्या आहेत आणि पावसाळ्यामध्ये गणपतीच्या इथे पाणी येतं. गणपतीचं इथं पाणी आलं की सगळेजण पाणी पाहायला जात आहेत, पण ते पाणी कशामुळे येत आहे, का येत आहे ह्याचा कुणीही विचार करत नाही. तिकडे भराव टाकल्यामुळे गणपतीच्या मंदिरात पाणी जातं आणि पूर्णपणे आठवडाभर गणपती पाण्यात असतो. इतकं खराब काम आता चाललेलं आहे. आणि आता हे जे काही काम सुरू केलेलं आहे शासनाने हे अतिशय चुकीचं आहे. आपल्याला त्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये बघा, सर्व प्रकारच्या सोयी दिलेल्या आहेत कॉर्पोरेशनने, तरी पण हे वाढीव काम आणखीन करत आहेत. आणि आपल्या समाजाचं आणि आपल्या नदीचं, पशु पक्षी प्राणी वृक्ष यांचं खूप काही नुकसान केलेलं आहे. अक्षरशः पुढच्या पिढीला नदी काय असते हे सुद्धा कळणार नाही, नदी दिसणार पण नाही. आणि मग इकडून तिकडून पाणी आणून परत आणखीन दुष्काळ दुष्काळ आहे असं ते संबोधतात. पण ॲक्च्युली तसं पाहिलं तर महाराष्ट्रात इतक्या नद्या आहेत की दुष्काळाची गरजच नाही, दुष्काळ कधी पडणार नाही. पण नदी वाचवत नाहीये, नदीचा सगळेजण खूप दुरुपयोग करत आहेत नदीकडच्या जागेचा. तर हा दुरुपयोग थांबवावा.
नाही, ते येतं ना ज्ञानेश्वरी मंदिर ना.
हा, असं काय करता तुम्ही?
हा, धरणाच्या अलीकडचं.
अहो, तो पूल नवीन बांधलाय का? तुम्ही एकदा तो चेक करा. अहो, घाट नाही हो गुरुजी.
हा, ते घाट आहे, घाट आहे. समोरचा घाट नीट नाही करू शकत.
हेच काम RFDचं चालू आहे. असं जर प्रत्येक नदीवर काम चाललं तर मला सांगा त्या नदी सजीव राहतील का? त्यामुळे प्रशासनास एक नम्रतापूर्वक विनंती आहे की जे नद्यांचं काम रेड लाईन, ब्ल्यू लाईन अधोरेखित करून काम करावं, कारण या ठिकाणी नद्यांना मुक्त संचाराने वाहू द्या, तेथील जैविक विविधता जपणूक करणे काळाची गरज आहे. कारण उद्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलांचं भविष्य जर धोक्यात जाऊ नये असं वाटत असेल तर निश्चित RFDने आणि प्रशासनाने हे काम थांबवून निश्चितच या लोकांना जो त्रास होणार आहे तो थांबवावा. कारण रेड लाईन, ब्ल्यू लाईन संपल्यावर नदीचा पूररेषा, नियंत्रण रेषा जर तुमच्या लक्षात नसेल तरीही तुम्ही काम करत असेल तर याचा जाहीर निषेध आहे. त्यामुळं इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने वास्तव आहे त्यास कधी पण आम्ही सोबत आहोत. कारण या ठिकाणी जी नदी वाहती ती मुक्त संचाराने वाहू द्या आणि तिला निखळपणाने वाहू द्या. यातील जैविक विविधता जपून तिचा विकास करा, हीच एक आशा प्रशासनास मायबाप. धन्यवाद. ची गरज आहे. RFDचा हा जो प्लॅन आहे हा अतिशय पर्यावरणाला घातक आहे आणि या ठिकाणी जे वास्तव आहे ते तुमच्या समोर आहे. त्यामुळे याला निर्णय क्षमता अतिमहत्त्वपूर्ण आहे. प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष केंद्रित करून हा थांबवणे फार महत्त्वाचं आहे. नदीकाठी काय? नदीकाठी काय आहे?
बघायला चाललोय.
का तुम्ही दिली नव्हती का?
नाही
अहो, बाकीच्यांना नाही सांगितलं.
नाही
अरे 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 अरे, नदी कुठे आहे? नदी
नाही, आता गटार शिल्लक आहे.
हे गटार शिल्लक आहे. मग आज काय झालं इथे?
ते आज आंदोलन झालं नदी वाचवण्यासाठी आणि आता तरी हे काम थांबवण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत.
हा,
त्यामुळं एक जमेची बाजू झालेली आहे. दुसरं, जे काही झाड तोडली गेलेली आहेत ती झाडं तोडली गेली त्यांच्यावरती न्यायालयात खटले दाखल केले जाणार आहे आणि इथनं पुढं वृक्ष तोडणार आहे त्याची ग्वाही दिली गेलेली आहे.
या ठिकाणी जी ग्वाही दिली याची सत्यात उतरल असं वाटतं का तुम्हाला?
सत्यात उतरायला लावलं पाहिजे, आपला त्याच्यासाठीचा पाठपुरावा झाला पाहिजे.
म्हणजे यासाठीच आपल्याला सर्वांना एकत्र येणं काळाची गरज आहे.
बरोबर.
तुम्ही लोकांना आव्हान काय कराल?
लोकांना आव्हान एवढंच करेन की आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर या आणि आपल्या नदीसाठी, येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी रस्त्यावर उतरा. कम्फर्ट झोनमध्ये राहिला तर काही हाताला लागणार नाही, विध्वंस आणि विध्वंस असेल.
निश्चितच प्रशासनाने दिलेल्या ग्वाहीसाठी आपण सर्व नागरिकांनी या सतर्कतेने भूमिका मांडा आणि बोलायला शिका. निश्चितच आज ना उद्या बदल होणार आहे. धन्यवाद माऊली.